नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पाच सीटेट 14 डिसेंबर रोजी झालेल्या पेपर 2 मधील मराठी भाषा पहिली आणि मराठी भाषा दुसरी म्हणजे 91 ते 150 क्रमांकाच्या प्रश्नांची मराठी भाषेमधील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आन्सर की अनुसार आज जे आन्सर की प्रसिद्ध झाले सीटेटने जे प्रसिद्ध केली त्यानुसार आपण उत्तरे पाहणार आहोत. याआधी आपण संभाव्य उत्तरे बघितलेली आहेत, तर त्यानुसार आपली एक थोड्याफार प्रश्नांची उत्तरे फक्त इकडे तिकडे आहेत, बाकीची सगळी प्रश्नांची उत्तरे बरोबर आहेत. 91 ते 120 क्रमांकाच्या प्रश्नांची आपण फक्त उत्तरे पाहूया. वाघांनी आपल्याला स्वीकारले हे लेखकाच्या कशावरून लक्षात आले. तुमचा कोड कोणता असू द्या, फक्त उत्तरे तुम्ही या ठिकाणी फक्त बघायचे आहेत. वाघांचे हुंकार ऐकल्याने 9 बिबटे हे कोणते संख्या विशेषण आहे? पूर्णांक वाचक. त्यानंतर प्रश्न क्रमांक 93, ऐश्वर्या हे कोणाचं नाव आहे? सिंहणीचे. लेखक काम करीत असलेल्या सिंहांची संख्या किती होती? तर 5. गोंजारणे या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. माया लावणे. जॉर्ज कोण होता? वाघ होता. श्रावण वाघ हे कोणते नाम आहे? विशेष नाम आहे. चांगला वाघ यातील अधोरेखित काय आहे? तर विशेषण आहे. प्राणी संग्रहालय भयचकित का झाले? तर श्रवणाने वाघिणीची शेपटी तोडल्यामुळे. त्यानंतर कविता होती खाली रांगोळी पुसट तुळशीचं वृंदावन. आता यामधील जी प्रश्नांची उत्तरे आहेत ती अशा प्रकारे आहेत की 6 किंवा 5 यातील अधोरेखित काय आहे? तर उभयान्वयी अव्यय आहे, ऑप्शन क्रमांक 3. तुळस हे काय आहे? तर विशेष नाम. रक्त कशामुळे वाहते आहे? तर काच रुतल्यामुळे. त्यानंतर गाई नायिकेचे स्वतःवरचे नियंत्रण कशामुळे सुटले? तर श्वास घुसमटल्यामुळे. अनावर होणे म्हणजे काय? अनियंत्रित होणे. काळोख हे काय आहे? तर विशेषण आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही कविता आणि उतारा यामध्ये आपण ज्या प्रश्नांची उत्तरे सांगितलेली होती तर त्यामधील एकाही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी चुकलेलं नव्हतं. ठीक आहे, सगळे जे 15 ते 15 उत्तरे होती ते या ठिकाणी मी अचूक सांगितलेली होती. आता जी अध्यापनशास्त्र आहे तर त्यावरती प्रश्नांची उत्तरे बघा. साधनांची अधिकृतता म्हणजे काय? वास्तव जीवन संदर्भात लिहिली गेलेली विकसित झालेली साधन सामग्री. तर माझ्या हायलाइट केलेली उत्तरे आहेत ते पण मी सांगितलेली होती, तर लक्षात ठेवा. इयत्ता 5वीची विद्यार्थिनी अपर्णा हिला समजते की ऐकण्याच्या प्रक्रियेत प्रत्येक दोन्ही शब्द नंतर वाक्य यांचे व्याख्यान, तर ही ऊर्ध्वगामी पद्धती बॉटम अप मेथड. भाषा शिक्षणात सर्वांगीण क्षमता सिस्टमॅटिक कम्प्रिहेन्स म्हणजे काय? तर भाषा एक व्यवस्था म्हणून कार्य करते असे समजणे आणि वापरणे, हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढे एक मजकूर किंवा विधान दिलं आहे. सदर मजकूर किंवा विधान कोणत्या भाषिक नोंदीशी सुसंगत आहे? तर भारतीय राज्यघटना प्रत्येक व्यक्तीला समान मानते, तर हे समाज विज्ञान केंद्र नोंद आहे. त्यानंतर इयत्ता 6वीची शिक्षिका विद्यार्थ्यांनी पाठाचा अभ्यास करण्यापूर्वी त्याची पूर्वतयारी करण्यासाठी पाठातील मजकुराचा त्याच्या पूर्वज्ञानाशी आणि अनुभवाशी संबंध लावते. तर हे कथेच्या बाबत अनुमान लावणं, तर हे अपेक्षित आहे विद्यार्थ्यांकडून.
नंतर विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या संदर्भातील प्रसंगाचा सातत्यपूर्ण अहवाल म्हणजे काय? तर पहा पोर्टफोलिओ. पुढीलपैकी कोणते ग्रहण कौशल्य आहे? तर ऐकणे आणि वाचणे. अनेक भारतीय प्रदेशात व्यवसायानिमित्त किंवा रोजगारासाठी जातात आणि तिथली भाषा शिकतात, या प्रेरणेला काय म्हणतात? याचं उत्तर पहा मी एकात्मता आणि नैतिकता या दोन्ही म्हटलं होतं, परंतु हे फक्त नैमित्तिक प्रेरणा आहे. फक्त आपण त्या फक्त कामानिमित्त जातो आणि तेवढ्यापुरतंच त्या ठिकाणी किंवा त्यासाठीच म्हणजे एक इंटरनल म्हणूया की त्यासाठी आपण ती एक प्रेरणेचा वापर करून भाषा शिकतो. ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर दिलेलं आहे. पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा? पहा हिंदी. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 20 नुसार विदेशी भाषा अध्ययन या संदर्भात कोणते विधान योग्य नाही? तर त्रिभाषा धोरणातील एक भाषा म्हणून विदेशी भाषेचा अंतर्भाव या ठिकाणी करेक्ट उत्तर आलेलं आहे. पहा पुढे पुढीलपैकी कशाचा संबंध भाषाबद्दलचे ज्ञान याच्याशी आहे? तर निर्देशक ज्ञान डिक्लेरेटिव्ह नॉलेजचा. इयत्ता सहावीची शिक्षिका बोलण्याच्या उपक्रमासाठी खालील कृती विकसित करते. तर वाळवंट किंवा तिथल्या वातावरणावरती 5 वाक्य बोला, ही कृती योग्य आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी पुढीलपैकी योग्य कारण असलेले विधान निवडा. तर याचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 हे दिलेलं आहे की ही योग्य कृती नाही, कारण वाळवंट आणि तिथले वातावरण यावर बोलण्यासाठी अपेक्षित माहिती नाही किंवा अपुरी माहिती आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी याचं उत्तर करेक्ट दिलेलं आहे. मी ऑप्शन क्रमांक 2 दिलं होतं, त्या ठिकाणी चुकीचं आहे. माहिती अपुरी असल्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. पुढे भाषेची बोली या संदर्भातले पुढीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? आता हा जो प्रश्न आहे या प्रश्नाची चारही उत्तरे या ठिकाणी करेक्ट दिलेले आहेत, म्हणजे या प्रश्नाचे मार्क सर्वांना दिलेले आहेत. या ठिकाणी झेड या ठिकाणी लिहून आलेला आहे, याचा अर्थ या प्रश्नाचे मार्क सर्वांना मिळतील. तुम्ही कोणताही ऑप्शन गोल केलेला असेल त्याचा काही संबंध नाही, तुम्हाला सर्वांना याचे मार्क दिले जातील. पुढीलपैकी कोणते कार्य हे समाकलित म्हणजे इंटिग्रेटेड शिक्षण कौशल्याला उत्तेजन देतं? तर हे प्रकल्प कार्य आहे. ऑप्शन क्रमांक 2 भूमिका व्हिडिओ दिले होते जे चुकीचं आहे. प्रकल्प कार्य हे या ठिकाणी करेक्ट दिलेलं आहे. सहसंदर्भ व्याकरण शिक्षणासंदर्भात पुढील धोरणाला काय म्हणता येईल? तर याला जाणीव उन्नत करणं या ठिकाणी कॉन्शियसनेस रेजिंग असं पण म्हटलं जातं. अशा प्रकारे या ठिकाणी या भाषा पहिल्यामधील फक्त 3 प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी माझ्या मते चुकीची मी दिली, या ठिकाणी बाकी सगळी प्रश्नांची उत्तरे करेक्ट होती. त्यानंतर या ठिकाणी भाषा दुसरी 121 ते 150 क्रमांकाच्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी बघून घ्या. तर पहा यामध्ये मला फुल आवडतात अधोरेखित काय आहे? पहा क्रियापद आहे. डाळिंबाची फुले कोणत्या रंगाचे असतात? तर या ठिकाणी याचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक पहा 2, तर पहा याचं उत्तर पहा केसरी. तर ऑप्शन क्रमांक 1 हे पहा करेक्ट आहे. या ठिकाणी चुकून माझ्याकडून पांढरं झालं होतं. या ठिकाणी केसरी हे उत्तर या ठिकाणी याचं करेक्ट दिलेलं आहे. हेच उत्तर आपण सांगितलं होतं. लेखिकेला न आवडणारं फुल कोणतं? पहा बोगनवेल.
सृष्टीचे सौंदर्य लेखिकेला कशात दिसते? तर पहा फुलांच्या उधळणीत दिसतं. फुलांच्या बाबतीत लेखिकेला कशामुळे दुःख वाटते? तर फुलांचे अल्पायुष्य, नाजूक रंगरूप यातील अधोरेखित शब्द नाजूक काय पहा गुणविशेषण आहे. शेवंती ही या ऋतूत फुलून यायची आणि आणि हे पहा उभयान्वयी अव्यय, ऑप्शन क्रमांक 1. पुढीलपैकी कोणत्या फुलांचा गजरा लेखिकेने मिळाल्याचा उल्लेख येत नाही? पहा चाफा. त्यानंतर दुसरा उतारा 129 ते 135 क्रमांकाच्या प्रश्नांची उत्तरे. आईचा सगळा स्वयंपाक झालेला असे, अधोरेखित काय आहे पहा संयुक्त क्रियापद झालेला असे. बाजरीच्या भाकरी हे काय आहे? तर विशेष नाम आहे. पांढरे शुभ्र तलम असे टाटा फिनेलेचे धोतर यातील अधोरेखित काय? पांढरे शुभ्र तलम हे विशेषण. 9:15 9:30 वाजता वडील शाळेत जायला निघत, तर हे संख्या विशेषण. पारदर्शक या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओळखा पहा अपारदर्शक. त्यानंतर लेखिकेचा आवडता छंद कोणता? तर कौलारांवरच्या पावसाचा आवाज ऐकणे. तुषार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पहा फवारे हे उत्तर दिलेलं आहे. पहा मी याचं पहा बिंदू दिलं होतं ते चुकीचं ठरलंय. पहा तुषार म्हणजे पहा फवारे, ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर करेक्ट दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी अध्यापन शास्त्रावरच्या प्रश्नांची उत्तर या ठिकाणी आपण पहा बघूया. तर यामध्ये प्रश्न क्रमांक 136, कृपा आणि कुरण हे दोघेही जुळे भाऊ मणिपूरची एक बोली भाषा वापरतात आणि बोलताना त्यांच्यात फरक जाणवतो, तर हे आयडोलेक्ट आहे. त्यानंतर आदितीला भूतकाळाचे नियम माहीत आहेत पण तिला त्यांचा योग्य संदर्भात वापर करता येत नाही, तर हे निर्देशक नॉलेज, निर्देशक ज्ञान आहे. विद्यार्थ्याला कळते समजते की भाषा ही एक व्यवस्था म्हणून कार्य करते, तर हे व्यवस्था सामर्थ्य सिस्टमॅटिक कॉम्पिटन्स आहे, सॉरी कॉम्पिटन्स आहे, ऑप्शन क्रमांक 1. इयत्ता 7वीची शिक्षिका मुलांना मजकुरातील लोक आणि समाज यांचे महत्व, ओळख याबद्दल समजून घेण्यास सांगते, तर ही सर्जनशील साक्षरता. अश्विनीला ओरिया भाषा तिच्या जन्मापासून येते, ती इंग्रजी आणि हिंदी शिकते, तर हे तिचे इंग्रजी शिक्षण म्हणजे भाषा आत्मसात करणं आहे, ऑप्शन क्रमांक 3. नैमित्तिक प्रेरणा तेव्हा असते जेव्हा माणूस रोजगारासारख्या कारणास्तव भाषा शिकतो, ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर करेक्ट. पुढील उतारा वाचा आणि मजकुरात कोणत्या विषयाच्या नोंदीशी संबंधित आहे ते सुचवा. क्रांती झाल्यानंतर अचानक हे बदल येऊ शकतात असे वाटते, ते हे समाज विज्ञान नोंद. त्यानंतर इयत्ता 8वीचे शिक्षक सुभाष खेदाने म्हणतात की भाषिक मूल्यमापन सर्वसाधारणपणे ग्रहण कौशल्यांना महत्व देत नाही. त्यांच्या मते ग्रहण कौशल्य ऐकणे आणि वाचणे, ऐकणे यासाठी अधोगामी पद्धती याचा समावेश असतो. व्याख्यान, मजकूर किंवा दोन्ही पद्धतीतील ऐकून ऐकून संदेश देणे, ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर आहे. राष्ट्रीय शैक्षणिक नीतीने पुरस्कृत केलेल्या अभिजात भाषेच्या अभ्यास संदर्भात पुढीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? तर पहा, अभिजात भाषेचा माध्यमिक पातळीवरती एक अतिरिक्त भाषा म्हणून अभ्यास, ऑप्शन क्रमांक 4. पुढे भाषा वर्गात प्रकल्प विकसित करणे आणि प्रकल्प कार्य करणे यात कोणत्या क्रमाने क्रिया सहभागी असतात? तर गट निर्मिती, विषय ठरवणं, नियोजन, माहिती संग्रह, माहितीचं विश्लेषण, आराखडा लिहिणे, अंतिम अहवाल तयार करणं, ऑप्शन क्रमांक 1. पुढे भाषेच्या संदर्भात पुढीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही? तर ऑप्शन क्रमांक 3, काही भाषा फक्त विज्ञान आणि अभियांत्रिकी चांगल्या प्रकारे समजू शकतात.
प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्वतंत्रपणे उणीवा आणि क्षमता जाणून घेण्यासाठी केलेली चाचणी म्हणजे काय? तर नैदानिक चाचणी. भारतीय राज्यघटनेमध्ये इंग्रजीला कोणता दर्जा देण्यात आला? तर सहयोगी कार्यालयीन भाषा. आणि प्रश्न शेवटचा, इयत्ता सातवी शिक्षिकेला लेखन कार्यात एका माणसाचं तपशील लिहायला सांगायचे आहेत. ती वर्गाबाहेर जाऊन एका फेरीवाल्याला त्याच्या टोपलीसह घेऊन येते. ती त्याला जवळपास 7 मिनिटे वर्गात थांबायला सांगते आणि विद्यार्थ्यांना गटात बसून त्या फेरीवाल्याचे विवरण तपशील लिहायला सांगते. तर फेरीवाल्याची काय भूमिका आहे? तर पहा साधन, ऑप्शन क्रमांक 3. तर बघा अशा पद्धतीने 101, 100, सॉरी, 91 ते 150 क्रमांकाच्या प्रश्नांची उत्तरे आपण आन्सर की अनुसार चेक केली आहेत. तर मी सुद्धा संभाव्य उत्तरे जे सांगितली होती ती बऱ्यापैकी एक 90% उत्तरे या ठिकाणी मी अगदी करेक्ट सांगितलेली होती पेपर 1 मध्ये सुद्धा आणि पेपर 2 मधील भाषा मराठीमधली सुद्धा. आता या ठिकाणी ही 14 डिसेंबरची आन्सर की आहे. आपण 15 डिसेंबरची आन्सर की सुद्धा या ठिकाणी पुढील व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केल्यास चॅनल सबस्क्राईब करा. सीटेटची संपूर्ण तयारी तुमची या चॅनलच्या माध्यमातून होत राहील.